स्टार्ट.
नमस्कार. आता आपल्या सिद्धनाथ मंदिराचं जो ढाचा पाडला होता, जो पुढचे चार पत्रे आणि इथला काय भाग पाडला होता, कॉन्ट्रॅक्टरने आता काम चालू केलेलं आहे आणि जसं मंदिर होतं आपलं ते तसं मंदिर करायचं काम कॉन्ट्रॅक्टरने चालू केलेलं आहे. त्यामुळे कॉन्ट्रॅक्टरचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. आणि वस्तुस्थिती मला गावकऱ्यांच्या पुढे मांडायची होती. आता मी त्याचा मोठा नकाशा करून आणलेला आहे. काय परिस्थिती होती आणि कशासाठी आपण आंदोलन करत होतो हे हे बघा, आपल्या सिद्धनाथ मंदिर हे इथं सिद्धनाथ मंदिर आहे आणि हा रोड आहे. हा साई मंदिर पासून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नगर पर्यंत जाणारा हा रोड आहे. इथून हा एन ए प्लॉट साठी सोडलेली जागा आहे. हा एन ए प्लॉट आहे, म्हणजे प्रदीप दादांचा एन ए प्लॉट आहे. इथं बघा, पाच नंबर प्लॉट, पाच नंबर चार आणि प्लॉट प्लॉट नंबर सहा मध्ये संबंधित अतिक्रमण आहे ते व्यक्ती इथे राहतात. वस्तुस्थिती अशी आहे, हा रोड आहे. रोडच्या मध्यापासून बघा, शासकीय नकाशा आहे, मी काय माझ्या अंगचं बोलत नाही, हे नकाशा काढून घेऊन शासकीय नकाशा असा, रोडच्या मध्यापासून चाळीस मीटर सोडून परमनंट बांधकाम करायचं असतं. रोडच्या मध्यापासून चाळीस मीटर सोडून परमनंट बांधकाम करायचं असतं. परंतु हा रोडच्या हद्द इथं आहे, इथंपर्यंत कंपाऊंड आहे मित्रांनो. एवढा स्पेस हे अतिक्रमण वापरले जातात, इथं ते वापरू शकतात. हे नगरपंचायतनी सर्व्हिस सोडलेला रोड आहे, नगरपंचायतनी सर्व्हिस सोडलं. हा रोडचं अतिक्रमण करून जो रोड इथं येतो मेन रोड, इथंपर्यंत कंपाऊंड आहे. ते अशी परिस्थिती असताना सुद्धा आपण इथं असलेलं मंदिर मंदिर पाडतोय, मंदिरचा ढाचा पाडतोय, हे कुठल्या नियमात बसतंय? म्हणून मी या ठिकाणी आंदोलन करतोय. मुद्दा दुसरा असा आहे, या इकडं हा बघा, हा हा जो रोड आहे हा साडेबारा मीटरचा रोड आहे, साडेबारा मीटरचा रोड आहे. साडेबारा मीटरचा रोड असताना सुद्धा, साडेबाराच आहे ना, बरोबर ना, का सात मीटर आहे? नकाशा कुठे आहे?
किती मीटर रोड आहे रे? होय.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हो, बारा पॉईंट पाच, बारा पॉईंट पाच पासून म्हणजे
तिथनं सरळ दिसतंय तिथं अतिक्रमण तिकडे दिसतंय.
हा साडेबारा मीटरचा रोड असताना आता मला सांगायचं एक दहा फूट सुद्धा जागा शिल्लक राहिलेली नाही. मग मला सांगा, अतिक्रमण करणाऱ्या लोकांवरती नगरपंचायत कारवाई करणार आहे का?
का मंदिरच पाडायची नगरपंचायतने सुपारी घेतली आहे? म्हणून माझी नगरपंचायत सीओना विनंती आहे की आपणास हात जोडून जे वस्तुस्थिती आहे, जिथं अतिक्रमण झालंय त्याच्यावरती कारवाई करा. आता डोंबे वस्तीला जाणारा हा रोड आहे, संबंधित मागे भरपूर लोक राहतात, त्यांनी आता सगळ्यांनी सह्या करून एक निवेदन दिले नगरपंचायतला की बाबा आमचा रोड खुला करा. आता मागे सगळा रोड काम झालेलं आहे, फक्त इथला फक्त इथं अतिक्रमण असल्यामुळे इथला रोड होऊ शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि राहिला नंबर दोनचा विषय, संबंधित ज्यांचं अतिक्रमण आहे त्यांचं आता हा गट नंबर पाच आहे, तेवीस झिरो ऑब्लिक गट नंबर पाच आहे, पाच मध्ये एक एक म्हणजे दोन गुंठे पाच मध्ये, परत गट नंबर सहा मध्ये पॉईंट पंचवीस म्हणजे पाऊन गुंठा आणि गट नंबर चार मध्ये अर्धा गुंठा, असं तीन पॉईंट पंच्याहत्तर सॉरी दोन पॉईंट पंच्याहत्तर अशी परिस्थिती. आता एवढं मोठं अतिक्रमण असताना सुद्धा आपली नगरपंचायत यांच्यावरती कारवाई करत नाही. आणि आपल्या कुळस्वामी ज्या आपल्या गावचं आराध्य दैवत आहे श्री सिद्धनाथ, त्या मंदिराला पाडायचं काम नगरपंचायतनं केले म्हणून आमचा विरोध आहे. वस्तुस्थिती खरं आटपाडीकरांच्या समोर मांडायची होती म्हणून मी तिथं नकाशा लावला आणि काय परिस्थिती आहे ते लोकांच्या निदर्शनात आणून द्यायचं होतं, एवढाच माझा हेतू होता. आणि सुदैवानं आपण आंदोलन केल्यामुळे आता मंदिराचं काम चालू झाले, मंदिर आपलं पूर्व परिस्थिती होत आहे एवढेच. आणि माझी एक आटपाडीकरांच्या सर्व नागरिकांना विनंती आहे की आपण एकदा मंदिराच्या पुढे मी तिथं नकाशा लावलाय, तो नकाशा पाहावा, कोण किती वापरते, कोणाचं अतिक्रमण आहे, मंदिर अतिक्रमणमध्ये आहे का बघावं आणि मग टीका टिप्पणी करावी, एवढीच या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो.